नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत वालपापडीची भाजी कशी बनवायची हे शेअर करणार आहे. आणि तुम्हाला माहिती का, ही वालपापडी स्वामींना सुद्धा खूप आवडते. काही भागांमध्ये याला घेवडा सुद्धा म्हणतात. दोनशे पन्नास ग्रॅम वालपापडी मी इथे स्वच्छ धुवून त्याला साफ करून घेतलेली आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. एका कढईमध्ये एक पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये एक चमचा जिरं, मोहरी, ठेचलेला लसूण, कढीपत्ता आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. सगळं साहित्य तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर वालपापडीचं पाणी काढून टाकायचं आणि वालपापडी आपल्याला याच्यात टाकायची आहे. एक ते दोन मिनिट वालाच्या शेंगा तेलामध्ये छान परतवून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर मी इथे दोन चमचे लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरून मस्त हिरवीगार कोथिंबीर चिरून घालायची आहे. छान असं याला एक मिनिट परतवून घ्यायचं आणि अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातल्यानंतर हे छान मिक्स करायचं आणि दोन चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते आहे. तुम्हाला जर कूट आवडत नसेल तुम्ही नाही घातलं तरी चालेल. कुटामुळे भाजीला खूप छान चव येते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनिट छान असं मिक्स करायचं. पाणीला उकळी आल्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती दहा मिनिट शिजवून घ्यायची. आपली भाजी ही शिजलेली आहे. अधूनमधून मी एक दोन वेळा चेक करून घेतलं होतं. हे बघा, आपली वालपापडी छान अशी शिजलेली आहे. शिजली की नाही ते कसं चेक करायचं हे बघा. आता ही शेंग घ्यायची, ही व्यवस्थित अशा हाताने दाबायची. हे बघा, छान व्यवस्थित शिजलेली आहे त्याची. हे आता वालपापडी शिजली की नाही ती व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. हे बघा, छान आपली ही भाजी तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.